आई आई म्हणू आई साखर फुटाणा. आई सांगे गोष्टी मला उठूशी वाटेना. बारीक बांगडी मला भरूशी वाटली. आईच्या ठिकाणी मला मावशी भेटली. कपाळीच कुंकू पाण्यात ग पाहू नये. लग्नाच्या जोड्याला ग नाव ठेवू हे ग नये. बापाने दिली लेक वाटेवरच्या गोसाव्याला. तिच्या नशिबाला पालखी ग बसायाला. शेजारीण बाई धन्य तुझ्या ग शेजाराची. बारा वर्षात सय नाही माहेराची. गोरी भावजय नको ग करू फुन फुन. राजस भाई रायान तुझ सांगेन मी ग गुण. भाऊ ग आपलान वहिनी बाई ग लोकाची. वडील जेठी मी बहीणन मन राखावी दोघांची. सोन सडे गहून त्याला तुपाच मोहन. भाऊ ग पाहुनान पुरण पोळीच जेवण. पाहुण्याला पाहुण चारण मेहुण्याला बुंदी लाडू. वहिनी ग बाईन एका पंगती दोघी वाढू. दळण दळी ताणा अंगाच ग होत पाणी. माय बाईन ग मला चारील साय लोणी. सासरी जाताना गाडी लागली जाईला. आठवण बाईन हाका मारी ते आईला.
भरली कृष्णा माईन पाणी लागल दोन्ही कड्या. बाई राजा माझन पोहणार टाकी उड्या. भरली कृष्णा माईन नाव चाले ग भरा भरा. माय बाई मवाळ नको रागवू भाऊ राया. वाटेचा ग वाट सर करीतो ग पाणी पाणी. भाऊच्या ग मळ्यामधीन चावऱ्या या मोठा दोन्ही. भाऊची कमाई पहायला गेले शेती. होती काळी मातीन वर उमलले मोती.